नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी ज्ञानतीर्थ या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत रामायण आणि महाभारतातील युद्धामध्ये प्रामुख्याने उल्लेख झालेली गदा त्यानंतर युद्धभूमीवरून कुठे गायब झाली? गदा हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम उभे राहतात रामभक्त पवनपुत्र हनुमान. प्राचीन भारतात गदा हे शौर्य, शक्ती आणि पराक्रमाचं प्रतीक होतं. हनुमान, भीम, बलराम हे गदाधारी योद्धे होते. गदायुद्ध हे एक कौशल्य होतं जे फक्त शक्तिशाली आणि प्रशिक्षित योद्धेच लढवू शकत होते. रामायणानुसार तर प्रभू रामांच्या वानर सेनेनेही गदा या शस्त्राचा वापर करून रावण सेनेवर विजय मिळवला होता. भीम आणि दुर्योधन यांचं गदायुद्ध तुम्हाला आठवतंय का? पण तुम्ही कधी विचार केलात का की रामायण आणि महाभारतमध्ये वारंवार उल्लेख केलेले आणि पराक्रम गाजवलेलं इतकं शक्तिशाली शस्त्र असलेली गदा महाभारतानंतर इतिहासातून का गायब झाली? तर चला आज आपण पाहूया गदेच्या इतिहासातील हे रहस्य. याचा एक संदर्भ महाभारतातही भेटतो. कौरव आणि पांडवांच्या कुरुक्षेत्रामधील युद्ध तब्बल अठरा दिवस चालले. युद्धाच्या सुरुवातीला सैन्यशक्तीने सरस असलेले पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य आणि अंगराज कर्ण यांसारखे पराक्रमी वीर पुरुष असतानाही कौरव सेनेचा अक्षरशः पराभव झाला होता. कृष्णांच्या बुद्धिचातुर्याचा वापर करून पांडवांनी मोठमोठे रथी आणि महारथी पांडवांनी आपल्या मार्गातून दूर केले. युद्धाच्या अठराव्या दिवशी तर दुर्योधनाकडे युद्धासाठी कौरव सेनेमध्ये फक्त तीन महारथी उरले, अश्वत्थामा, कृतवर्मा आणि गुरु कृपाचार्य. शेवटी गुरु कृपाचार्याच्या सांगण्यावरून दुर्योधन युद्धभूमीतून पसार झाला आणि एका सरोवरात जाऊन लपला. पण पांडवांनी त्याला शोधून काढले आणि युद्धासाठी आव्हान दिले. दुर्योधन हा भीमाच्या तोडीचा गदाधार योद्धा होता, म्हणून त्याने गदा या शस्त्राने युद्ध करायचे ठरवले. साहजिकच त्याला पांडवांमधील भीमासोबत युद्ध करावे लागणार होते. दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. गदांचे टणत्कार वातावरणात घुमू लागले. भीम आणि दुर्योधन या दोघांनी बलराम यांच्याकडून गदायुद्धाचे प्रशिक्षण घेतले होते, त्यामुळे दोघे पण तोडीस तोड योद्धा होते.
हे युद्ध सुरू असताना तेथे त्यांचे गुरु बलराम पण येऊन पोहोचले. युद्ध सुरू असताना श्रीकृष्णाने भीमाला त्याने द्रौपदी वस्त्रहरण वेळी केलेली प्रतिज्ञा आठवून दिली आणि मग काय, भीमाने दुर्योधनाच्या मांडीवर गदेने प्रहार करून त्याची मांडीच फोडली आणि दुर्योधन जमिनीवर कोसळला. हे पाहून बलराम अत्यंत क्रोधित झाले. गदायुद्धात कमरेच्या खालील भागात प्रहार करायचा नसतो असा गदायुद्धातील नियम होता, जो भीमाकडून मोडला गेला होता. हे पाहून बलराम आपल्या समोरच आपल्या शिष्यांकडून नियमभंग झालेला त्यांना सहन झाला नाही आणि त्यानंतर हे शस्त्र मानवासाठी वापरले जाणार नाही आणि हळूहळू हे कालवश होईल असा शाप त्यांनी दिला असे सांगितले जाते. तसेच गदा कालवश होण्यामागे काही तांत्रिक कारणे पण आहेत, जसे महाभारत युद्धानंतर भारतीय युद्ध पद्धतीत मोठा बदल झाला. गदा हा एक वर एक लढायासाठी योग्य शस्त्र होता, पण नंतर सामूहिक लष्करी रणनीती, तीर धनुष्य, तलवारी आणि घोडस्वारी यांचा प्रभाव वाढला. गदा जड असते आणि तिचा उपयोग करताना एकाच वेळी मर्यादित हालचाली शक्य असतात. युद्धभूमीवर गती, वेग आणि लवचिकता गरजेची असते. त्यामुळे तलवारीसारखी हलकी आणि प्रभावी शस्त्रे अधिक लोकप्रिय झाली. महाभारतानंतर गदा अधिक धार्मिक प्रतीक बनली. ती देवतांसाठी आरक्षित झाली. हनुमान आणि विष्णूंच्या हातातील गदा आजही पूजनीय मानली जाते, पण युद्धासाठी नाही. गदा हे शस्त्र शक्तीचं प्रतीक होतं, पण युद्धाच्या बदललेल्या तंत्रामुळे ती कालांतराने युद्धभूमीतून हद्दपार झाली. आज ती केवळ पौराणिक आणि धार्मिक महत्वासाठी उरली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी ज्ञानतीर्थ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका रोचक विषयासह.